शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती अचलपूरची शेवटी केंद्र व राज्य प्रशासनासहित रेल मंत्रालयाने दखल घेत शकुंतला रेल ट्रॅक 52137 व 52138चा अंतिम सर्वेचे टेंडर 3 कोटी 77 लक्षामध्ये देऊन ड्रोन कॅमेऱ्याने दिवाळी अगोदर केलेले आहे. यामध्ये पहिला टप्पा अचलपूर मूर्तिजापूर 77 किलोमीटर, तर दुसऱ्या टप्प्यात मूर्तिजापूर यवतमाळ 112 किलोमीटरचा मार्ग ब्रॉडगेजमध्ये परावर्तित करण्याचे सर्वेक्षण कार्य ऑक्टोबर 2023 पासून सुरू करण्यात आले आहे. तसेच ब्रिटिश कंपनीने अचलपूर मूर्तिजापूर नॅरोगेज रेल मार्गाची देखभाल व दुरुस्ती न केल्यामुळे शकुंतला रेल नेहमीसाठी बंद करण्यात आली आहे. देशातील जे एक दोन मार्ग नॅरोगेजमधून ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करण्यासाठी प्रस्तावित आहे, त्यामध्ये अचलपूर मूर्तिजापूर 77 किलोमीटर, यवतमाळ 112 किलोमीटर हा रेल मार्ग आहे. त्यात प्रथम सर्वेक्षण निविदा काढून कंपनीच्या माध्यमातून दिवाळी कालावधीत कंपनीने तो सर्वे पूर्ण केला आहे. त्याचे मॅपिंग व DPR December 2023 मध्ये पूर्ण करून केंद्रीय रेल बोर्डकडे पुढील कारवाईकरिता पाठविण्यात येईल, अशी माहिती मंडळ भुसावळच्या महाप्रबंधक इति पांडेय यांनी 50 मिनिटे चाललेल्या चर्चेत शकुंतला रेल बचाव सत्याग्रही यांना दिली. शकुंतला रेल बचाव सत्याग्रही यांनी महाप्रबंधक भुसावळ यांची रीतसर भेट घेऊन 4 जिल्ह्याला जोडणारी शकुंतला रेल 190 किलोमीटरचा प्रवास करीत शेतमालाला कापूस, शेतकरी समस्या, मेळघाटचे पूर्ण देशात प्रसिद्ध लाल सागवान, मेळघाट निवासी यांच्या समस्या कशा नष्ट होऊ शकतात या सर्व बाबींचा तंतोतंत अभ्यासपूर्ण माहिती विशद करत रेल्वेचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे व सोबतच चांदूर बाजार अचलपूर हा 30 किलोमीटरचा मार्ग जोडण्यात यावा अशी मागणी शकुंतला रेल बचाव सत्याग्रही गजानन कोल्हे, योगेश खानझोडे, राजेंद्र जयस्वाल, विजय गोंडचोर, संजय जोशी, राजेश शाह यांनी केली आणि महाप्रबंधक इति पांडेय यांच्या सकारात्मक प्रतिसादाचे धन्यवाद व्यक्त केले. अतिशय महत्त्वपूर्ण सत्य माहिती पुरावासहित मिळाल्याने शकुंतला रेल बचाव सत्याग्रही यांनी आनंद व्यक्त करत समाधान मानले. पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.